नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा अध्यक्ष मोदी आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत अध्यक्ष मोदी माझा प्रश्न मंत्री महोदयांना की स्टेट बॉर्डर्स वरती आपण जे काही बाहेर न उत्पादन येतं याच्यावरती आपण काय कारवाई करतो आणि याला आपण कशा पद्धतीने मार्ग काढणार आहोत आणि हे लूज मध्ये जे पनीर विकलं जाते याच्यावरती आपण काही निर्बंध आणणार आहोत का धन्यवाद अध्यक्ष अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विक्रम पाचपुते साहेबांनी जी लक्षवेधी इथं उपस्थित केलेली आहे मी आपल्याला या लक्षवेधीचं उत्तर देत असताना सांगतो ही अतिशय गंभीर बाब आहे अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मिटिंग लावतो संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्याकरता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो आणि ते कसं थांबेल पोलीस विभाग असेल जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विध विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल त्याच्या जा संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठं अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून राज्य सरकारच्या हातात असेल त्याबद्दलची कारवाई राज्य सरकार करेल आणि जे केंद्राची संमती घ्यावी लागेल तर तिथं केंद्राची पण संमती मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही अनेकदा केंद्रामध्ये जात असतो त्यावेळेस तिकडची पण मदत त्या ठिकाणी घेतली जाईल आणि ह्याची तातडीनं अधिवेशन संपायच्या आत सन्मानित सदस्य विक्रम पादपुते मंत्री राज्यमंत्री संबंधित अधिकारी आणि ह्याच्यावर ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल याबद्दलची खात्री मी देतो